राज्याचं पावसाळी अधिवेशन सध्या अनेक मुद्द्यांवरून चांगलंच गाजतंय. मात्र मंगळवारचा दिवस हा मुख्यमंत्री eknath shinde यांनीच गाजवलाय. कारण तब्बल 1.5 तास मुख्यमंत्री शिंदे यांनी भाषण केलं. यावेळी त्यांनी जोरदार फटकेबाजी करत विरोधकांना अनेक मुद्द्यांवरून चांगलंच कोंडीत पकडलंय. पाहूया त्यांच्या भाषणातील काही ठळक आणि महत्त्वाचे मुद्दे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. सभागृहात बोलायला सुरुवात करताच मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वात आधी भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं आहे. सूर्यकुमार यादव यांनी घेतलेली कॅच ही मॅचची टर्निंग पॉइंट ठरली असंही त्यांनी निक्षून सांगितलं.
सूर्यकुमार यादवने बाउंड्री लाईनवर अफलातून कॅच घेतला, तोच टर्निंग पॉईंट ठरला. 1983च्या वर्ल्ड कप फायनल आपण जिंकलो, ती कपिल देव यांनी घेतलेल्या अशाच अफलातून कॅचमुळे. कपिलचा कॅच जसा अजरामर झाला तसाच काय म्हणजे सूर्यकुमारचा कॅचही अजरामर झाला. 140 कोटी भारतीयांना सेलिब्रेशनची अशी संधी भारतीय संघाने देत राहावी यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील 13.5 कोटी जनतेच्या वतीने भारतीय क्रिकेट संघाचं मनापासून मी अभिनंदन करतो.
यावेळी त्यांनी विरोधकांनाही जोरदार टोला लगावला आहे. सरकार पाडण्यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते, मात्र सरकार पडलं नाही आणि त्यांचे चेहरे पांढरे पडले असा टोला मुख्यमंत्री शिंदेंनी लगावला.
आपल्या युती सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि सरकार स्थापन झाल्यापासून, म्हणजे ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून सुरू झालं की हे सरकार 2 दिवसात पडेल, 1 महिन्यात पडेल, 2 महिन्यात पडेल, असं करून करून सरकार काय पडलं नाही. 2 वर्ष या सरकारला पूर्ण झाली 30 तारखेला आणि त्यावेळेस सरकार पडावं म्हणून अनेक लोकांनी पाण्यात देव ठेवले होते. ते आणि म्हणून याच्यामुळे सरकार काही पडलं नाही, परंतु सरकारची कामगिरी पाहून विरोधकांचे चेहरे मात्र पडले.
तसंच विरोधक आधी सभागृहाबाहेर आमच्यावर आरोप आणि टीका करत होते, मात्र आता थेट सभागृहामध्येच शिवीगाळ केली जात आहे असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिवीगाळ प्रकरणी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली.
खरं म्हणजे विरोधकांना आपल्या जबाबदारीचं भान आहे की नाही मला माहीत नाही, परंतु सभागृहाच्या बाहेर विरोधक नेहमी आम्हाला शिव्याशाप 2 वर्षामध्ये एकही असा दिवस गेला नाही अधिवेशनाचा की पायऱ्यांवर बसले नाहीत आणि सरकारला शिव्या दिल्या नाहीत, सरकारवर आरोप केला नाही. परंतु सभागृहात देखील तुम्ही आता शिव्या द्यायला लागलात. सभागृह हे सभागृहात देखील होतंय.
घोषणा केल्या, ठीक आहे. आणि हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आज वरच्या सभागृहामध्ये जे काही झालंय काल, हे अतिशय दुर्दैवी चित्र आहे विजयराव. म्हणजे असं कधीही झालं नव्हतं, असं कधीही झालं नव्हतं, ते काल घडलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही केलेल्या, नाही तुम्ही सभ्य आहात आणि केलेल्या कामामुळे अध्यक्ष महोदय तुमचा संयम सुटत असेल, पण विजयराव संयम राखा, विरोधक म्हणून काम करण्याची सवय लावून घ्या, कारण तुम्हाला यापुढे देखील विरोध तिकडेच बसायचं आहे विरोधामध्ये, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तसंच त्यांनी यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेवरून लाडकी बहीण योजना तर आणली, आता लाडका भाऊ योजना आणायलाही हरकत नाही अशी टिप्पणी केली होती. यावरूनच मुख्यमंत्री शिंदे यांनी भाष्य केलंय. ज्यांना सख्खे भाऊ कधीच कळले नाही त्यांना लाडकी बहीण काय कळणार, असा टोला शिंदेंनी लगावला.
त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची?
यावेळी बोलताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या खटाखट या विधानाचा उल्लेख केला. यानंतर सभागृहात एकच गोंधळ झाला. काँग्रेस नेतेही चांगलेच आक्रमक झाले होते.
राहुल गांधी साहेब काय म्हणाले, 1 लाख रुपए साल में खट खटाखट खट खटाखट अकाउंट खोलो, खटाखट खटाखट, आणि लगेच घ्या ना, ऐका आम्हाला 1 मिनिट, मी का बोललो अध्यक्ष महोदय, 1 मिनिट.
आप नाही नाही, आपण अशा चेअरला अटी टाकू शकत नाही.
लोकसभा
विरोधी पक्षनेते, आपण जबाबदार संविधानिक पदावरती आहात.
तुमचा काय अधिकार आहे?
आपण चेअरला असे अल्टिमेटम देऊ शकत नाही. मी आपल्याला सांगितलंय, मी रुलिंग देतो.
खाली बसा, खाली बसा.
नियम 35 मध्ये जर का आक्षेपार्ह काही विधान केलं असेल तर मी त्यांना थांबवीन. त्यांचं विधान पूर्ण न होता तुम्ही जर आक्षेप घेतला तर ते चुकीचं आहे. आपण खाली बसा.
मुख्यमंत्री महोदय
चालू करा. ए विरो, ऐका ऐका विजयराव, विजयराव, ओ ताई, ओ ताई, नंतर बोला ना, नंतर बोला विजयराव, नंतर बोला, नंतर बोला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बघा मी का बोललो, मी का बोललो विजयराव,
नाही नाही, शांत बसा सगळ्यांनी,
त्यांनी घोषणा केलीच ना ती, मग ती काय बोलू शकत नाही. मग ऐका ऐका ताई ऐका, माझा बोलण्याचा उद्देश कोणाचाही अपमान करण्याचा नाही.
बसा, मी बसा.
बघा ऐका, ए विजयराव, ओ विजयराव, मी का बोललो, मला राहुल गांधींचा अपमान नाही करायचा आहे. तुम्ही जेव्हा आम्ही अर्थसंकल्प जेव्हा मांडला ना दादांनी, तेव्हा तुम्ही लोकांनी म्हटलं कुठून पैसे आणणार, कसं देणार. मग आता जेव्हा खटाखट खटाखट खूप बोलले तेव्हा आम्ही बोललो का कुठून पैसे आणणार, पण त्यांनी देशातल्या जनतेने खोट्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवला का? मोदींना प्रधानमंत्री केलंच की नाही?
यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी काही महत्त्वाच्या घोषणाही केल्या आहेत. मराठी भाषेला लवकरच अभिजात भाषेचा दर्जा देणार, तसंच छत्रपती शिवरायांची वाघनखं ही लवकरच आणणार असं आश्वासन शिंदेंनी दिलं.
आणि त्याचबरोबर काही लोकांनी आता इथं तर कोण गेले पळाले सगळे, मराठी भाषेचा मुद्दा उचलून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्याचं काम चालू आहे. आणि केसरकर आणि लवकरच होईल. तुम्ही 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 होते ना तेव्हा, तुम्ही हां, तर त्यामुळे त्याच्यावर मी डिटेलमध्ये जात नाही. केसरकर आणि आम्ही तिघही यासाठी कटिबद्ध आहोत, लवकर ते आम्ही करू आणि हा लवकरच आपला हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही लवकर घेऊ, करून घेऊ, अशा प्रकारचं इथे मी आश्वासन देतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये जयंतरावांनी म्हटलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं जी आहेत ती कधी आणणार? ब्रिटनच्या म्युझियमशी सामंजस्य करार केला आहे. सुधीर भाऊ 2-3 वेळा तिकडे जाऊन आलेले आहेत आणि तिथं लवकरच ही वाघनखं आपल्याला पाहायला नक्की मिळतील जयंतराव. आणि विधानसभेच्या अगोदर नाही, आता या महिन्यामध्येच आपल्याला मिळतील वाघनखं आणि त्या वाघनखाचा योग्य वापर आम्ही नक्की करू.
याशिवाय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी ऐतिहासिक असा अर्थसंकल्प मांडला. मात्र जनतेला काही द्यायचं की विरोधकांच्या पोटात दुखतं असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंनी विरोधकांवर टीका केली आहे.
या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आमच्या सरकारचा ऐतिहासिक असा क्रांतिकारी अर्थसंकल्प मांडला. माता भगिनींचे आयुष्य उजळून टाकणाऱ्या योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी योजना आणल्या, वारकऱ्यांसाठी योजना आणल्या आणि इतरही घटकांसाठी, मुलींच्यासाठी आम्ही योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GR आपण काढला आणि या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला विजयराव 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये आमचं सरकार देणार आहे. आणि कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही, जुलै महिन्यापासून या 1 तारखेपासून कालच्या हे काम, हा निर्णय झालेला आहे. 46,000 कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिनींना देण्याचं काम सरकार करणार आहे. त्यामुळे खरं म्हणजे तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे होता, पण काही जनतेला द्यायचं म्हटलं की विरोधकांच्या पोटामध्ये का दुखतं हे मला अद्याप कळलेलं नाही. चांगल्याला चांगलं म्हणायचं असतं, तसं तुम्ही इकडून तिकडे गेलेला आहात. त्यामुळे बाळासाहेब नेहमी सांगायचं, चांगल्याला चांगलं म्हणा, जिथं चुकत असेल तिथं सूचना करा, परंतु चांगल्याला चांगलं कधी विरोधी पक्षाने म्हटलंय असं माझ्या ऐकिवात नाही. परंतु कौतुक करता येत नसेल तर बिनबुडाची टीका तरी आपण टाळली पाहिजे.
खरं तर अधिवेशन सुरू झाल्यापासूनच विरोधक सत्ताधाऱ्यांना विविध मुद्द्यांवरून चांगलंच घेरत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मंगळवारी मुख्यमंत्री eknath shinde यांनी भाषण करत विरोधकांना चांगलंच कोंडीत पकडलं. त्यांच्या या भाषणाची जोरदार चर्चाही झाली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.